आपण या ठिकाणी दोन मुद्द्यावर प्रामुख्यानं गेली चार दिवस मी सातत्यानं दिवस रात्र जिल्ह्यामध्ये फिरून हे हा मोर्चा संघटित करण्याचं काम आपण केलं. आज आज संविधान दिवस आहे आणि या संविधान दिवसाच्या निमित्तानंच घटनेवर घाला घालणाऱ्या या या केंद्र सरकारच्या विरोधात आपल्याला आज आपण हे आंदोलन केलेलं आहे. घटनेमध्ये आमूलाग्र बदल होतोय. कामगारांचे, शेतकऱ्यांचे संपूर्ण हक्क हिरावून घ्यायचं काम आणि त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम सांप्रतचे राज्यकर्ते करत आहेत. एक मुद्दा मी याच्यावर जास्त बोलणार नाही. गेली चार पाच दिवस मी जिल्ह्यात बोलतोय आणि कॉम्रेड ढवळेंनी याच्यावर सविस्तर सांगितलेला आहे. परंतु एक मुद्दा आणखीन एक धोकादायक आहे. याच्या पुढे वीज ही आपल्याला खाण्यापेक्षाही महाग होणार आहे. घरातलं जे साहित्य लागतं आपल्याला, किराणा माल, तांदूळ, तेल, गहू, या सगळ्या गोष्टी स्वस्त वाटतील आणि वीज महाग लागणार आहे. एक अजून एक बिल येत आहे की जे बिल या देशातल्या सर्व घटकांना समान विजेचं बिल देणार आहे. उद्योगपतीला पण, शेतकऱ्यांना पण आणि घरातल्या आपल्या लाईटच्या साठी पण. या तीन आयटमला, तीन ह्याला एकच बिल येणार आहे. आणि समान बिल आल्यामुळे आपली लाईट जी शेतकऱ्यांना आज एक रुपयाला दोन रुपयाला मिळते ती आठ नऊ रुपयाला मिळणार आहे. आपली घराची लाईट आपल्याला काय चार आणि पाच रुपयाला मिळते ती आपल्याला आठ नऊ रुपयाला मिळणार आहे. त्याच्यासाठी पुन्हा आपल्याला लढावं लागेल. ऊन भरपूर झालेलं आहे आणि सकाळी पाच वाजल्यापासून श्रीवर्धन पोलादपूर पासून आणि पनवेलच्या टोकापासून आपण सगळे लोक या ठिकाणी आलेला आहोत. चारच मागण्यांवर मी या ठिकाणी बोलणार आहे. पहिली आमची मागणी आहे, या जिल्ह्यामध्ये जी शेतकऱ्यांची अल्प दराने घेतलेली जमीन, ही जमीन माती मोल किमतीने घेतली, यांना या ठिकाणी I zone होणार होता, सिडको एरिया होणार होता, म्हणून दोन तीन लाखात घेतलेली जमीन ही आता एक दोन कोटीला विकायला मागताय. आपली मागणी आहे, शेकाप पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गावोगावी याचं प्रबोधन केलं पाहिजे की ही मागणी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये मूळ शेतकरी जो आहे त्या मूळ शेतकऱ्याला त्या दलालाला मिळणारी रक्कम जी कोटीनी असेल, दीड कोटीनी असेल, पन्नास लाखांनी असेल, त्यातली पन्नास टक्के रक्कम मूळ शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, ही आपली मागणी आहे. ही लढाई टाळ्या वाजू नका, ही लढाई तुमची थांब थांबवता येणार नाही आहे. धैर्यशील पाटलांनी अनेक लढाया जिंकल्या पायी चालून चालून. आता मी पण पासष्ट वयाचा झालोय, आता मला पण मुंबईपर्यंत चालत जायची हौस आलेली आहे. आता ही लढाई आहे, हजारो लोक घेऊन आपण उद्या मंत्रालयावर जाणार आहोत. या ठिकाणी जे आज सगळ्या पोलीस दलाचं आपण मी नेहमी कौतुक करतो, अंगणवाडींचे करतो. अंगणवाडी बहीण माझी आली, तिने मला सांगितलं, आम्ही सतत बोलत असतो, डाव्या आघाडीची आपली संघटना आहे, ती नेहमी तिथे पाटील कॉम्रेड त्या ठिकाणी काम करत होते. या सर्व गोष्टीवर आपल्याला आता ही लढाई वेगळ्या तऱ्हेनं करायची आहे. जे कसाबाला मारण्याचं काम आणि पकडण्याचं काम बहादूर पोलिसांनी केलं, ते दलाल जे आपल्याकडे आलेले आहेत आणि कसाब रूपीने या ठिकाणी करतात त्याचं नेतृत्व, त्या कसाबाला खऱ्या अर्थाने मारण्याचं काम आपल्याला पुढल्या काळात करायचं आहे. यानंतर कोणी दलाली करू शकणार नाही, अशी भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत. पनवेलमध्ये आमच्या विस्तारित गावठाणाचा प्रश्न आहे, नैनाचा प्रश्न आहे, पनवेलमध्ये सिडकोच्या वाडी गावठाणाचा प्रश्न आहे. आमच्याकडे जी जी जागा आता आम्ही सिडकोमध्ये गेलेलो आहोत, कर्जत, खालापूर, पेण आणि अलिबाग आणि रोह्याचा काही भाग, या सिडको भागामध्ये आम्हाला मागणी आहे आपली की जे सिडकोला एन्जॉय जो पनवेल उरणला मिळाला तो या चारही तालुक्यात मिळाला पाहिजे. म्हणजे साडेबारा टक्के किंवा बावीस टक्के जमीन डेव्हलप जमीन आम्हाला परत मिळाली पाहिजे, ही आपली मागणी आहे. या ठिकाणी होणाऱ्या कारखानदारीला, त्या ठिकाणी जे उद्योग होणार आहेत त्या उद्योगाला आपल्याला राहिलेला राहिलेला कामगार वर्ग हा प्रशिक्षित करण्याची जबाबदारी जोपर्यंत लेखी देत नाहीत तोपर्यंत जमिनीत आम्ही पाऊल ठेवून देणार नाही. आम्हाला या विकासाला विरोध नाही. सर्व लोक सांगतात की की शेकाप पक्ष विकासाला विरोध करतो. आज शेकाप पक्ष नसता तर यातला स्थानिक कामगार कोणी लागला नसता. आज अलिबागची आमदारकी गेली, आरसीएफची नोकर भरती झाली, एक सुद्धा स्थानिक माणूस राहिला नाही. आता लोकांनी जनार्दा दिलाय, बघूया बाबू, आपण बघू, तू काळजी करू नकोस, आपल्याकडे बरीच भरपूर कंपनी आहेत, काळजी करू नकोस. परंतु याला पण आपल्याला या ठिकाणी चोख उत्तर द्यायला पाहिजे. कारण लोकप्रतिनिधी कसे पाहिजेत? लोकप्रतिनिधी हे जनतेच्या बाजूनी बोलणारे पाहिजे, जनतेच्या हृदयात त्यांचं स्थान असलं पाहिजे. दलाल लोकप्रतिनिधी जे आहे, आमचे वडील बोलायचे, ज्या राज्याचा राजा व्यापारी ती प्रजा भिकारी. प्रभाकर पाटलांचं नेहमी वाक्य असायचं आणि ते तो उद्योग या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी रिक्षावाल्यांना आपल्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, पोल्ट्रीवाल्यांना मिळाली पाहिजे. अतिपुरामुळे आणि अतिवृष्टी झाल्याबद्दल जो जी नुकसान भरपाई मच्छीमारांची, आम्ही जेव्हा मच्छीमारचे तीन सीझन असतात, नारळी पौर्णिमा झाला की पंधरा दिवसामध्ये मच्छी मोठ्या प्रमाणात येते, ती जी सुकट टाकली ती या पावसाने सगळी भिजून गेली. त्याचा सर्वे पुढील तीन वर्षाचा ॲव्हरेज काढून तुम्ही आम्हाला दिला पाहिजे, ही मागणी आपली कोळी बांधवांसाठी आहे. आणि म्हणून या सगळ्यासाठी आपली लढाई चालू राहणार आहे. हे प्राथमिक सुरुवात आहे. लोक म्हणतात शेकाप पक्ष संपला, आज त्यांनी अलिबागला यायला पाहिजे होतं, अलिबागला यायला पाहिजे, शेकाप पक्ष दाखवला असता. मी दक्षिण भागातल्या संपूर्ण कार्यकर्त्यांचं अभिनंदन करेन. दक्षिण भागामध्ये चार तालुक्याचा मेळावा मी घेतला, शंभर लोक येतील असं आम्हाला वाटलं, पंधराशे सोळाशे लोक आले आणि एक पण माणूस दहा वाजेपर्यंत हलला नाही. रमेश मोरे, असलम राऊत, चांदे हे सगळी मंडळी आहे, संतोष आहे, हे श्रीवर्धनचे आमचे तालुका चिटणीस आहेत, यांचं मी जरूर अभिनंदन करेन. पुरा पुन्हा लोकांना शेकाप पक्ष या जिल्ह्यात पाहिजे आहे. आणि मला वाटतं यांना शेकाप पक्षाबरोबर लढत लढता येत नाही म्हणून आतून छुपून कागदा टेबला खालून हे युत्या आणि आघाड्या करतात. एक एक ते या शेकाप पक्ष काय तो आता अलिबागला बघायला या. आणि म्हणून मित्रो, जे प्रश्न घेऊन आपण जवळजवळ एकोणतीस प्रश्नाचं निवेदन आता जिल्हाधिकाऱ्याला बाळू शेठच्या नेतृत्वाखाली आस्वाद पाटील वगैरे हे देऊन आले. त्यांनी चर्चा केली, बाळू शेठनी तिथे त्यांचं भाषण केलं आणि आपला प्रश्न त्या ठिकाणी प्रभावीपणे मांडलेला आहे. आणि म्हणून आजचा आपला मोर्चा होता, आपण कुठेही रायगड बंद करण्याची कुठेही आपण घोषणा केली नव्हती आपण, पण अलिबागच्या व्यापाऱ्यांना मी धन्यवाद देईन. आम्ही न सांगता त्यांनी अलिबाग संपूर्ण बंद ठेवला आणि शेतकऱ्यांवर राहिल्याबद्दल त्यांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो. आम्ही सांगितलं नाही, पण त्यांना माहिती आहे आमचं संरक्षण शेकाप पक्षच करू शकतो. शेकाप पक्ष इथे संपला नाही पाहिजे, शेकाप पक्ष टिकला पाहिजे आणि वाढला पाहिजे. ही भूमिका आज अलिबागच्या तमाम व्यापाऱ्यांनी घेतलेली आहे. आपण रायगड बंदचा कॉल केला नाही, सीपीएम आणि शेकाप पक्षांनी सीपीआयने आम्ही सांगितलं फक्त आम्ही आंदोलन करू. ज्या भागामध्ये इथे आंदोलनाचं प्रभाव क्षेत्र झालेलं आहे, जिथल्या शेतकऱ्यांना कॉर्पोरेट शेतीमुळे नुकसान झालेलं आहे, त्या पंजाब हरियाणामध्ये हे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आंदोलनाची आज तिथे मोठं आंदोलन उभं राहिलं आणि त्याच्यामुळे त्यांनी भारत बंद व्हावा अशी त्यांनी मागणी केली. परंतु मित्र, एक चार गोष्टी आपल्याला अजून करायच्या आहेत. उद्या लाईट बिल भर मागायला आले तर त्याला बंदोबस्त करायचा आहे. विस्तारित चिटणीस मंडळाची बैठक होईल उद्या. या ठिकाणी कोण दलाल आले, प्रत्येक गावामध्ये चढेऱ्या भागात सांगा तुमचं काय टू सेक्शन काय जमिनीचं two section index two index two काय का मला कळत नाही, मी कधी नाही. इंडेक्स टू ची माहिती आता अनिल तुम्हाला गोळा करायची आहे. हे कसा कोण आहे, कोणी कोणी जागा घेतली आणि या जागा घेताना त्यांनी पैसे कुठून आणले याचं सूत्र पण शोधलं गेलं पाहिजे. ही आपली मागणी आहे, याचं सूत्र शोधलं पाहिजे. आणि म्हणून मित्र, ही लढाई आपल्याला वाढवायची आहे, पोपवायची आहे आणि शेतकऱ्यांना खरा न्याय, कामगारांना खरा न्याय आपल्याला द्यायचा आहे. कॉम्रेड ढवळे बोलले, कामगारांच्या बाबतीत बोलले, जे कायदे आहेत ते आपण केलेले आहेत, पण या ठिकाणी कामगारांच्या पाठीमागे रायगडचा तमाम शेतकरी, ढवळे साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहोत. जी जी आंदोलन कराल, उद्या जेएनपीटी बंदर खाजगीकरण केलं जातंय, टेलिफोनचं सागरी खाजगीकरण केलं जातंय, तुमचं विमानतळाचं खाजगीकरण केलं जातंय आणि या सगळ्या कंपन्या चार पाच भांडवलाला देणार आहोत. माझं म्हणणं आहे, आज कॉम्रेड ढवळेंनी संविधानावर एक कॉम्रेड प्राध्यापक इंगोलेंचं एक पुस्तक दिलंय. प्रत्येक शेका पक्षा कार्यकर्त्यांनी संविधानाचं थोडक्यात पुस्तक आहे, पुढे अरे बाबा, थोडक्यात पुस्तक आहे, शंभर रुपयाचं पुस्तक आहे, प्रत्येकाने घ्या. संविधान काय आणि संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला देऊन त्याच्या गरीब शोषित वर्गाला, शेतकऱ्याला आणि गरीब कामगाराला न्याय देण्याचा, घटनेत समाविष्ट करण्याचं मोठं काम त्यावेळी बाबासाहेबांनी केलेलं आहे. प्रत्येक तरुण मुलांनी हे वाचलं पाहिजे आणि तरुण मुलांनी याचा अभ्यास सुद्धा केला पाहिजे. आणि म्हणून मित्र, या सगळ्या संपूर्ण या चार दिवसामध्ये चार पाच तारखेला आमची मीटिंग झाली पुण्यामध्ये. कॉम्रेड ढवळेंनी मला बोलवलं, भाई तुम्ही आलंच पाहिजे. बोल मी राजूला पाठवतो, नाही तुम्ही आलं पाहिजे. आम्ही आलो दोघांनी तिथे राजीववर वेगळ्या तऱ्हेचं मार्गदर्शन केलं, आमचे विचार मांडले, सर्व प्रभावित झाले. बाबा आढाव होते, मोठे मोठे नेते होते. आणि म्हणून आजचं हे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आपण या ठिकाणी एक शेतकऱ्यांच्या विरोध करणाऱ्या कायद्याचं, कामगारांच्या विरुद्ध काम करणाऱ्या कायद्याचं आज आपण निषेध करून तो थांबवण्याच्या मागणीसाठी आज प्रचंड संख्येने तुम्ही ते आलात, त्याबद्दल सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि मला वाटतं जी थोडीफार मरगळ आपल्यामध्ये आली होती ती आजच्या दिवसापासून मरगळ सगळी आपल्याला झपटून पुन्हा आपण उभं राहून पुन्हा काम करायचं आहे. आणि म्हणून मित्रो, या सगळ्या वेळ भरपूर झालेला आहे, सगळ्या या मागण्यांचं उद्या पेपरमध्ये येईल. आपल्याला वाटलं पण पनवेलच्या गाड्या, पेणच्या गाड्या, कर्जत खापीच्या गाड्या यायला वेळ लागला, ट्रॅफिक जाम झाली आणि त्याच्यामुळे थोडा वेळ लागला, मोर्चा निघाला. परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे, एक लक्षात ठेवलं पाहिजे, या जिल्ह्यात गरिबांना, शोषितांना, दलितांना आणि जो अडला नडलेला आहे याला आधार फक्त शेकाप पक्षाचाच आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करूया. मी मनापासून सर्व पक्ष कार्यकर्त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद देण्यापेक्षा उन्हामध्ये सात तास तुम्ही जवळजवळ उभे आहात शेतकरी भवन पासून, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो आणि आजचा मोर्चा संपला असं जाहीर करतो. शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटे की, लाल शेंडे की.